सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर स्वामी माऊली चाललेले आहेत कागलच्या ताईंकडे, तर त्यांची पूजा चाललेली आहे, कारण अक्षय तृतीया आहे. बऱ्याच ताईंचे स्वामी मूर्ती बुकिंगचे आहे, तर माऊली त्यांच्या घरी जाणार आहेत. तर माऊलींना बघा गंध, फुलं, त्याच्यानंतर स्वामींना गोड असा नैवेद्य दाखवून स्वामींची मंत्र पुष्पांजली करणार आहोत. त्याच्यानंतर स्वामी ताईंच्या घरी विराजमान होतील. तर ताई पण स्वामींचा एक छानसा व्हिडिओ पाठवतील, कारण आगमनाचा. तर माऊलींची गोड अशी पूजा चालू आहे.
त्याची प्राइस काय त्याचा?
गंध लावू स्वामींना.
हम्म. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वा कोट निवासी राजाधिराज योगी सम
सगळी गंध गंध भरपूर आहे काकू.
आहे ना, मूर्तीला लागलेलं चालेल त्यांना?
चालतं चालतं, काही नाही होत.
बर, काहींना आवडत नाही ना, म्हणून मला वाटलं. एक मिनिट.
तर स्वामी ताईंकडे चाललेले आहेत. तर स्वामींची विधिवत पूजा चालू आहे. त्याचनंतर स्वामींची मंत्रपुष्पांजलीसुद्धा आपण करूया. तर स्वामी जेव्हा मूर्ती बऱ्याच ताई आपल्याकडे घेतात तेव्हा स्वामींची विधिवत पूजा करून ज्या ताईंना हवी असते, कारण कसं असतं माहिती आहे का, त्यांनी पूजा केली का आणि आम्ही केली का एकच असतं, पण एक श्रद्धा आणि भाव जो असतो ना तो वेगळा असतो की ताई तुम्हीच पूजा करून स्वामींची मूर्ती तुमच्याकडून पाठवा. तर माऊलींची गोड अशी पूजा झालेली आहे. त्याचसोबत हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपण लावलेला आहे स्वामी माऊलींना. तसंच चाफ्याचं फूल स्वामींचं आवडतं आणि प्रिय आहे.
पायावर.
श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ राज योगीराज सम समर समर्थ महाराज की जय. भाऊ
मंत्रपुष्पांजली. तर स्वामींच्या स्वामी मूर्ती आर्टच्या टीमकडून मंत्रपुष्पांजली करून स्वामी ताईंच्या घरी विराजमान होणार आहेत.
तिथून
तर बघा माऊली किती गोड दिसत आहेत आणि सर्वजण मंत्रपुष्पांजली करणार आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्वामींना छान प्रार्थना करा. ज्या ताईंच्या घरी चाललेत त्यांच्या घरी सुख समृद्धी शांती लाभू दे आणि ताईंना सुद्धा स्वामी सेवेचा कृपा आशीर्वाद मिळू दे.
तर स्वामी मूर्ती आर्टच्या टीमकडून सगळ्यांची सामुदायिक स्वामींची आज मंत्रपुष्पांजली होणार आहे.
शुभम घे.
शुभम घे.
घे ते बाप्पाला
जय बाप्पा. स्वामींना स्वामींना.
Rupees one thousand seven hundred seventy-five received on PhonePe.
तर इकडे बघा, हे दीपक दादा आहेत. हे स्वामी मूर्ती आर्टमध्ये नवीन जॉईनिंग झाले आणि ते ऑर्डर घ्यायचं काम करतात. जसं अभिषेकला सर्वांना प्रेम दिलं तसं त्यांना सुद्धा द्या, तर ते तुम्हाला रिप्लाय करतात. तर हे दीपक दादा आहेत. नाव काय दीपक?
दीपक इटापे.
दीपक इटापे. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे, पूजा. श्री स्वामी समर्थ असं हाय.
म्हणलं श्री स्वामी समर्थ.
हे दीपक दादा, मनीषा काकू,
श्री स्वामी समर्थ.
वंदना काकू, हा शुभम, शुभम श्री स्वामी समर्थ आणि नूतन काकू.
हा, श्री स्वामी समर्थ.
तर ही स्वामी मूर्ती आर्टची टीम आहे सगळी आणि ह्यांच्याकडून स्वामींची मंत्रपुष्पांजली करून कागलच्या ताईकडं मूर्ती पोचणार आहे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज. म्हणा म्हणा तुम्ही म्हणा. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांनी प्रार्थना करा, ज्या ताईंच्या घरी चाललेत त्यांच्या घरी स्वामींची कृपा होऊ दे, त्यांना सुख शांती समृद्धी लाभू दे आणि प्रत्येकाच्या चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो. सर्वांनी प्रार्थना करा स्वामींना.
बघा स्वामी फक्त साखरच दिली बघा तुम्हाला. आंबा होता ना?
स्वामी मग आंबा खाल्ला ना तुम्ही?
अरे हाय की अजून फ्रीज मध्ये.
कुठे?
अगं फ्रीज मध्ये हाय की आंबा, हाय बघ जा हाय.
काय
स्वामी बघा म्हणते आंबा खाल्ला ना तुम्ही. वंदना काकू तुमच्यापासून सुरुवात, त्यांना मुजरा शिकवा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ब्रह्मांड नायक श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. आता स्वामींना ते डिशमध्ये ठेव, स्वामी असं खाणार का? चाल स्वामींना बघ की. ए मुजरा करा की, कुणा मुजरा जमतो ना काकू? शिकवा मुजरा.
आता केलं तसंच.
हा शिकवा त्यांना काकू मुजरा. हे बघा तीन बोटं अशी दाखवा त्यांना.
ही तीन बोटं अशी करायची आणि हा असा.
हा
अच्छा.
तीन वेळा हात पाठीमागं एक ठेवा.
असा केला तरी बसूनही चालतो, उभा राहून केला तरी चालतो आणि बसून असं नाक घासायचं,
हा बघा
स्वामी समर्थ महाराज की.
क्षमा मागायची, म्हणजे नाक घासायचं म्हणजे क्षमा मागायची त्यांची.
उभा राहून कसा करायचा का?
बसून करायचा, उभा राहून करायचा, एक पाठीवरती हात ठेवायचा.
कर ना, कर ना, करू
थांबा,
बस तुम्हाला म्हणजे काही जणांना बसता येत नाही म्हणून त्यांनी उभा राहून करायचं.
द्या मग मी करते ते पण बरं.
प्राजक्ताचा मुजरा स्वीकार करा स्वामी.
की नाही वेगळंच केलं.
नाही बरोबर आहे,
बरोबर आहे, जमतंय जमतंय.
मी उभं राहूनच करते असं.
तुला जसं जमेल.
तुला काय जमतं पूजा?
असा केला जाऊ दे.
तीन वेळा करायचा.
तीन वेळा करावं लागते का? काकून तर असं केलंच नाही, खाली केलं.
केलं.
हे असं. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी काही चुकलं असेल तर माफ करा. सर्वांना सुखात ठेवा, सर्वांना चांगली बुद्धी द्या, सर्वांचं भलं करा, सगळ्यांना सुख शांती ऐश्वर लाभू दे, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना माऊली.
सर्वांचं भलं करा, सर्वांना शांती, समृद्धी, ऐश्वर लाभू दे.
हे स्वामी मूर्ती आर्टची आमची टीम आहे, जे तुमचे सेवेकरी आहेत त्यांना सुद्धा सुखात ठेवा.
हे चांगलं चांगलं खा.
चांगलं चांगलं.
झालं ना?
गळायले सगळं पाणी, काय खाऊ घालायला तर.
हा धरा धरा सगळ्यांनी द्या स्वामींना आंबा.
चला शुभम, असं पडतात सावकाश उठून.
हा
बस.
खातेत का स्वामी?
खाते खाते,
खातात खातात.
खातेत खातेत. हे पण स्वामींची सेवेकरी आहेत बरं का दीपक दादा.
खाल्ला खाल्ला.
तर स्वामींच्यामुळेच त्यांचं लग्न जमलंय. काय अनुभव सांगाल?
स्वामींमुळेच सर्व काही शक्य आहे.
शक्य झालं ना?
हो.
हाताचे दोन हात.
एक हाताचे दोन हात झाले पूजा म्हणते.
तुमच्या गावात.
स्वामींनी लग्न ठरवले बरं का. दीपक दादाचं मठात गेले होते आणि तेव्हाच त्यांचं लग्न जमलं. आणि बघा स्वामी सेवेत आणि आपल्या स्वामींच्या कार्यात सगळे स्वामींचे सेवेकरी आणि स्वामींची इच्छा असते तेच येतात. तर स्वामींची सामुदायिक खूप छान अशी मंत्रपुष्पांजली झालेली आहे ताई. स्वामी तुमच्या घरी येण्यासाठी लवकरच निघतील. तुम्ही सुद्धा स्वामींचं छान असं आगमन करा, प्राणप्रतिष्ठा करा आणि छोटासा व्हिडिओ आम्हाला नक्की शेअर करा.